नमस्कार मित्रांनो, मी कांचन. तर मित्रांनो, आता जे सीझन सुरू आहे ते म्हणजे द्राक्षांचं सीझन सुरू आहे. तर आता आपण बघतो की बऱ्याच प्रकारचे द्राक्ष आपल्याला बघायला मिळत आहेत, जसे की शरद, जम्बो, क्रिम्सन, फ्लेम हे असे विविध द्राक्षांच्या जातींचे प्रकार आहेत. तर आज मी जे तुम्हाला स्पेशली सांगणार आहे ते म्हणजे फ्लेम जातीचे जे द्राक्ष आहेत त्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर आता आपण बघतो की आता बऱ्याच जे वातावरण झालेलं आहे ते फार दुष्काळी वातावरण झालेलं आहे, कारण की कडक उन्हाळ्यात पण कधी पण पाऊस पडतो, गारपीट होते, पूर्ण वर्षभरात कधीही पाऊस होतो. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना ते काय ते जे काही उत्पन्न घेतात त्याचे बरेच नुकसान होतं. पण अशा नुकसानीत पण ह्या प्रकारचे द्राक्षाचं उत्पन्न जे आहे ते खूप छान पद्धतीने येतं आणि तुमच्यापर्यंत हे जे द्राक्ष आहे ते खूप छान पोचतात. तर त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे हे जे ह्या जातीचे जे द्राक्ष आहेत ते आमच्या स्वतःच्या शेतामध्ये येतात, आपण स्वतः याचे उत्पन्न घेतो. जे की द्राक्षासाठी जी ग्रेप सिटी म्हटलं जातं ती म्हणजे नाशिक. तर मी नाशिकमधूनच आहे आणि नाशिकमध्ये आमच्या इथेच आम्ही बागायतदार आहोत, आमच्याकडे ह्या जातीचे द्राक्ष उत्पन्न घेतलं जातं. तर हे जे फ्लेम जातीचे जे द्राक्ष आहेत तर हे आरोग्यासाठी खूपच चांगले आहेत. तर आता मी याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार, ती म्हणजे याच्यावरती जी औषधं फवारणी केली जाते, प्रत्येक फळावरतीच औषधं मारली जातात, बरोबर आहे, कारण की चांगलं उत्पन्न घ्यायचं तर त्याला चांगलं खत पाणी औषधं ही द्यावीच लागतात. तर आपण या द्राक्षांवरती फक्त सुरुवातीला साठ ते सत्तर दिवस फवारणी करतो, त्याच्यानंतरून याच्यावरती कोणतीही फवारणी केली जात नाही बराच टाइम. त्यानंतरून आपण हे जे द्राक्ष आहेत ते आपण एक्सपोर्ट क्वालिटी आहे की नाही ते चेक करण्यासाठी पाठवतो. तर जेव्हा हे आपण द्राक्ष पाठवतो तर तेव्हा जे हे याची चेकिंग होते तर त्याच्यात कोणताही अंश औषधांचा राहत नाही. त्याच्यामुळे कोणताही अंश राहिला नसल्यामुळे हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की फळांवरती व्हाईट कोटिंग येतं तर ते आपल्यासाठी चांगलं नसतं आणि शेतकरी हे द्राक्ष खात नाही. तर हा अगदी गैरसमज आहे. शेतकरी सुद्धा द्राक्ष खातात, आम्ही सुद्धा द्राक्ष खातो. आणि त्याच्यावरती जे हे द्राक्षावरती जे काही व्हाईट कोटिंग येतं हे द्राक्षांचं संरक्षण आहे, लस्टर म्हणतात त्यांना. तर हे जे लस्टर असतं ते एक द्राक्षाला प्रोटेक्शन असतं आणि हे नॅचरल पद्धतीने आलेलं असतं. हे आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला बिलकुलच हानिकारक नाहीये. तर आता सांगायचं तर की ही फ्लेम द्राक्ष आपण का खाल्ली पाहिजे, तर ही फ्लेम द्राक्ष जी आहे ती आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहेत.
स्पेशली जे हार्ट पेशंट आहेत, ज्यांना हृदयविकाराचा त्रास होतो, त्यांनी त्यांच्या आपल्या डाएटमध्ये जोपर्यंत सीझन चालू आहे तोपर्यंत त्यांनी द्राक्ष नक्की खायला पाहिजे. द्राक्ष हे पित्तशामक आहे, त्याच्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यांचा त्रास द्राक्ष खाल्ल्याने हा कमी होत असतो. रक्तशुद्धीकरणाचं काम हे द्राक्ष खूप चांगल्या पद्धतीने करतात. म्हणून बऱ्याच जणांना असं डॉक्टर सजेस्ट करतात की तुम्ही ड्रायफ्रूट्स खा. ड्रायफ्रूट्समध्ये जो मनुका असतो तो हा द्राक्षांपासून बनवला जातो. तर तुम्ही मनुके जरी वर्षभर खाल्ले तरी पण तुम्हाला जे द्राक्षांचं जे आहे व्हिटॅमिन्स ते तुम्हाला वर्षभर तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही त्रास होत आहे हृदयाचा किंवा पित्ताचा, तो त्रास कमी व्हायला मदत होते. द्राक्ष हे स्मरणशक्तीसाठी सुद्धा खूप छान आहे. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही द्राक्ष जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत द्राक्ष फ्रेश खा. आणि ज्यांना कोणाला वर्षभर ड्रायफ्रूट्समध्ये खायचे आहेत तर ते द्राक्ष विकत घेऊन पंधरा ते वीस दिवस जर तुम्ही कडक उन्हात वाळवले तर नॅचरल पद्धतीने तुमचे मनुके तयार होतील आणि तुम्ही ते मनुके रोज सकाळी पा रात्री पाण्यात भिजवून सकाळी खाऊ शकता किंवा नुसते पण मनुके खाऊ शकता. बऱ्याच स्वीट डिशमध्ये मनुक्यांचा उपयोग होतो, तर ते तुम्ही बरणीमध्ये वर्षभर स्टोअर करू शकता. तुम्हाला शॉपमध्ये जाऊन मनुके आणायची गरज नाही. तुम्ही घरी स्वतः उन्हात वाळवून पंधरा ते वीस दिवस लागतात बनायला, तर तुम्ही मनुकेसुद्धा बनवून ठेवू शकता. आता विशेष म्हणजे हे जे फ्लेमचे जे द्राक्ष आहेत तर हे दुष्काळामध्ये पण टिकून राहतात. म्हणजे आता जी गारपीट झाली किंवा पाऊस पडला तर बाकीचे जसे हिरवे काळे जे द्राक्ष असतात, जसं की शरद, जम्बो ही जी व्हरायटी आहे ना, तर त्यांचं जर पाऊस पडला ना तर ते लवकरच खराब होतात आणि त्याच्यावरती तडा गेलेला असतो. पण फ्लेम जातीचे जे द्राक्ष आहेत ते त्यांचा तग एकदम चांगल्या पद्धतीने ठेवतात. आणि विशेष म्हणजे सगळ्या द्राक्षांच्या जातीमध्ये जो सगळ्यात गोड आणि ज्युसी द्राक्ष असतील ते म्हणजे फ्लेम जातीचे द्राक्ष. हे चवीला खूप ज्युसी असतात आणि खूप गोडवा असतो याच्यामध्ये. तर याच्यामुळे आपल्याला जे बाकीच्या द्राक्षांमध्ये आंबटपणा असतो, खोकला होतो, तर हे द्राक्ष खाल्ल्याने बिलकुल खोकला होत नाही, खूप गोड असतात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे खायला देऊ शकता. बऱ्याच पॅरेंट्सला टेन्शन असतं की आंबट द्राक्ष आहे, खाऊ नका, खोकला होईल. तर ह्या जातीचे जे द्राक्ष असतात याच्यात बाकी सगळ्या जातीपेक्षा गोडवा हा जास्त असतो. आणि मेन म्हणजे गोडवा ॲड करण्यासाठी याच्यात कोणतीही फवारणी केली जात नाही. ही जातच अशी आहे की ज्याच्यात नॅचरल पद्धतीने गोडवा येतो. तर ज्यांना कोणाला हे द्राक्ष पाहिजे आहेत ते मला माझा नंबर आहे nine six seven three one double eight triple सिक्सवरती तुम्ही मला मेसेज करू शकता, याची ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला घरपोच हे फ्लेम जातीचे जे द्राक्ष आहेत ते मिळतील आणि हे खूप गोड असतात. तर सगळ्यांनी हे आपल्या डाएटमध्ये रोज जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत ॲड करा आणि तुमचं आरोग्य अतिशय चांगलं ठेवा.